श्रावण महिना चालू झाला की समजायचं आपल्याकडे सणाला सुरुवात झाली. तर सणासुदीमध्ये आपण ह्या रेसिपी केल्या जातात गोडाच्या. त्यामध्ये आपण इथे बेसनाचे मोतीचूर लाडू बघणार आहे. तर इथे आपल्याला बेसन न वापरता किंवा बुंदी न पाडता सुद्धा आपण इथे लाडू बनवणार आहे. हे लाडू बनवायला खूप सोपे आहे, तसेच खूप छान होतात, एकसारखं टेक्स्चरसुद्धा येतं याला आणि चविष्ट पण होतात. आणि जर तुम्हाला बुंदी न पाडता जर लाडू बनवायचे असेल तर ही रेसिपी तुमच्यासाठी आहे आणि बनवण्याची कृती पण तुम्हाला आवडेल. खूप सोपी कृती आहे आणि पटकन पण होते. तर खूप तामझाम न करता आपल्याला हे मोतीचूर लाडू बनवायचे आणि गोल असे गरगरीत असा एकसारखा टेक्स्चर येणारा किंवा एकसारखा आकाराचे इथे आपण लाडू बनवणार आहे. ते कसे बनवायचे ते साहित्य सह सगळं प्रमाण सांगणार आहे आणि हे प्रमाण जर तुम्ही वापरलं तर तुमचे लाडू बिघडणार पण नाही आणि एकसारखं टेक्स्चरसुद्धा येईल. तर बघा इथे मी तुम्हाला लाडू दाखवते, आकारसुद्धा एकसारखा आहे. तर त्यासाठी काय साहित्य घ्यायचं आहे ते पहिल्यांदा मी तुम्हाला सांगते. तर इथे बघू शकता तुम्ही पाव किलो मी इथे चण्याची डाळ घेतलेली. ही बघा, ही घरची डाळ आहे माझी आणि ही पाव किलो मी चण्याची डाळ घेतलेली. जर तुमच्याकडे मार्केटमधली किंवा दुकानातली डाळ असेल तरी तुम्ही ती वापरू शकता. तर आता ही काय करायचं, पहिल्यांदा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची. तोपर्यंत मी इथे पाणी घेते. आता इथे मी दोन ग्लास इतकं पाणी घ्यायचं आहे आपल्याला आणि गॅसवर गरम करून घ्यायचे. आता हे गरम करून घेते मी आणि गरम इतकं करायचं आहे हाताला चटका बसेल पण उकळी आणायची नाही पाण्याला. तर आता हे व्यवस्थित गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण जी चण्याची डाळ घेतलेली ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि नंतर पाण्यात घालायची, कारण की आपण याच्यामध्ये भिजत घालतोय ना, त्यामुळे ती डाळ आपण आधी स्वच्छ धुवून घेतलेली मी. आता हे आपल्याला झाकण ठेवून आपल्याला हे अर्धा तास तसंच ठेवायचं आहे. अर्धा तासात ही छान भिजणार आहे. इथे तुम्हाला जास्त वेळ भिजवायची गरज नाही आहे. गरम पाणी केल्यामुळे त्याला भिजायला वेळ लागत नाही, खूप पटकन भिजली जाते. अजूनसुद्धा पाणी थोडंसं गरम आहे बघा आणि डाळसुद्धा छान फुगलेली बघा आणि व्यवस्थित भिजलेली ह्याच पद्धतीने झाली पाहिजे. आता तुम्हाला मी चेक करून दाखवते बघा. हाताने नखाने जर असं दाबलं तर त्याचे दोन तुकडे होत आहे. ह्याच पद्धतीने ही डाळ भिजली पाहिजे. आणि बघा जर असं चार ते पाच तास तुम्ही असंच जर भिजवायची असेल तर तुम्ही भिजू शकतात किंवा रात्रीसुद्धा भिजवून ठेवली तरी चालेल. पण मी इथे बघा तुम्हाला पटकन सांगितलंय, अर्ध्या तासात ही डाळ भिजून तयार होते. नंतर आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी डाळ काढून घ्यायची आहे आणि छान असं बारीक करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी पाणी दळताना आपलं जे पाणी होतं डाळीचं तेच गरम पाणी मी इथे वापरलेलं आहे आणि थोडंसं पाणी घालून अर्धा कप छान असं बारीक करून घेतलेलं आहे आणि थोडीशी अशी रवाळच झालेली आहे. असं करून मी सर्व डाळ दळून घेतलेली बघू शकता. त्यानंतर इथे बघा कुकरचा डब्बा घ्यायचा आहे. डब्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जी डाळ घालणार आहे ती चिटकणार नाही. आता हे मस्त असं डाळीचं बॅटर आपल्याला यामध्ये ओतून घ्यायचं आहे.
आता हे बघा, मी चमच्याने हे काढून घेते आणि हे बॅटर सर्व आपल्याला यामध्ये ओतायचं आहे. आता इथे अजिबात पाणी वगैरे काही वापरायचं नाही, असंच आपल्याला हे कुकरच्या डब्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही सविता फूड अँड आर्ट या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. मी अशाच नवनवीन रेसिपी घेऊन येत असते. नवीन एक फ्युचर आलेलं आहे आता आपला यूट्यूबचं, तर रेसिपी खाली जर तुम्ही लाईक दिलं तर हाईपचं सुद्धा बटन आहे, ते सुद्धा क्लिक करा जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर. तर आता आता इथं पातेलं ठेवायचं आहे मोठं आणि त्यामध्ये एक तांब्या पाणी घातलेलं आहे. वरतून आपल्याला जाळी ठेवायची, त्यावरती आपल्याला हा डबा ठेवून घ्यायचा आहे, म्हणजे हे बॅटर व्यवस्थित शिजलं जाईल. आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि वरतून पण एक झाकण ठेवायचं आहे आणि हे आपल्याला पंधरा ते वीस मिनटं छान असं मीडियम गॅसवर वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित शिजलं जाईल. आता हे बघा, पंधरा ते वीस मिनटानंतर मी तुम्हाला दाखवते. कमीत कमी मी हे सतरा मिनटं छान असं वाफवून घेतलेलं आहे. आता आपल्याला झाकण काढून घ्यायचं आहे वरचं पकडीने. त्यानंतर मी तुम्हाला चेक करून दाखवते हे शिजलं आहे की नाही. तर तुम्ही बघू शकतात हे व्यवस्थित शिजलेलं आहे. चाकूने चेक करायचं आहे, जर ते चिटकलं तर ते कच्चं आहे आणि नाही चिटकलं तर हे शिजलेलं आहे. तर बघू शकता चाकू व्यवस्थित निघतोय, म्हणजे हे छान असं शिजलेलं आहे. आता आपल्याला हे खाली उतरून घ्यायचं आहे, खूप गरम आहे हे. आता थोडंसं थंड होण्यासाठी आपण खाली साईडला ठेवून देऊ. तोपर्यंत बघा इथे पाक करून घ्यायचा आहे. तर एक वाटी साखर घेतली तर त्याला अर्धी वाटी मी इतकं पाणी घेतलेलं आहे आणि गॅसवर आपल्याला हे पाक तयार करून घ्यायचं आहे. आता फास्ट गॅस करून छान असं साखर अगदी पहिल्यांदा वितळून घेऊ आपण, बघू शकतात. आणि जसजशी साखर वितळेल तसतसा आपला पाक होण्यासाठी तयार आहे. तर बघा मी इथे गॅस फास्ट केलेला आहे. पहिल्यांदा आपण साखर वितळून घेऊ, त्याआधी आपल्याला इथे दोन विलायची थोड्याशा तोडून घ्यायच्या आणि त्या त्यामध्ये घालून घ्यायच्या आहे, म्हणजे आपल्या पाकाची सुद्धा चव छान लागेल. तर आता मस्त असा गॅसवरती फास्ट केलेला आहे आणि साखरसुद्धा वितळत आलेली बघा. आणि छान असा पातळसर पाक आपल्याला फक्त दहा मिनटं हा उकळून घ्यायचा आहे. दहा मिनटाने तो व्यवस्थित असा चिकट असा जर झाला तर आपला इथे पाक तयार आहे. खूप आपल्याला एकतारी पाक वगैरे काही बनवायचं नाही, फक्त आपल्याला पान हा थोडासा चिकट झाला पाहिजे असाच पाक मी इथे बनवणार आहे. तर बघू शकता थोडासा असा चिकट हाताला लागतोय, ह्या पद्धतीने हा पाक तयार झालेला आहे आणि असाच पाक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. आता पाक इथे तयार आहे, दहा मिनटं झालेली, गॅस बंद करायचा आहे आणि साईडला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर हे लाडवाचं जे पीठ आहे अजूनसुद्धा थोडंसं गरमच आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आम्ही डब्बा असा पालथ्या करून वरतून डीप करून आता आपल्याला हे अजूनसुद्धा याच्या वाफा निघत आहे बघा. तर आता आपण थंड पटकन होण्यासाठी आपण याच्या चार भाग करून घेऊ आणि थोड्या वेळ याला थंड होऊन देऊ. थंड झाल्यानंतर पुढची स्टेप करायची आपल्याला. व्यवस्थित असं पस बाजूला करू म्हणजे त्याच्यात हवा जाऊन आणि ते पटकन थंड पण होईल. तर बघा एकसारखं चार भाग करून घेतलेले बघा मी हे आणि व्यवस्थित झालेले बघा. ह्याच पद्धतीने हे पीठ तयार झालं पाहिजे म्हणजे आपले लाडू एकदम परफेक्ट असे तयार होतात. आता आपल्याला काय करायचं, हे साईडला ठेवते, थंड झालेले मोठं ताट घेते. त्यानंतर आपण अद्रक किसायची जी छोटीशी किसणी असते त्या किसणीने आपल्याला हे किसून घ्यायचं आहे. तर बघा एक भाग घेऊन मी या पद्धतीने तुम्हाला किसून दाखवते. तर बघा एकसारखं असं टेक्चरसुद्धा येणार आहे त्याचं. हे बघा एकसारखं दाणेदार असं आपल्याला बुंदीचं जसं टेक्चर पाहिजे सेम त्याच पद्धतीने येते. तर आपण हे सर्व किसून घेणार आहे असं आणि खूप खूप पटपट किसलं जातं. तीन ते चार मिनिटात हे सर्व मी किसून घेते आणि किसल्यानंतर पूर्ण झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. बघू शकतात एकदम मस्त झालेले, एकदम दाणेदार आणि मस्त मोती आपल्या बुंदी बारीक बुंदी असते ना सेम त्याच पद्धतीने हे तयार झालेलं आहे. असंच आपल्याला पाहिजे. त्यानंतर बघा आपण इथे कढई ठेवायची जाड बुडाची, त्यामध्ये बघा मी दोन चमचे मोठे साजूक तूप घालते, भरून घ्यायचे व्यवस्थित, म्हणजे त्या तुपावरतीच आपल्याला हे बॅटर लाडवाचं भाजून घ्यायचं आहे. आता जे आपण किसून ठेवलेलं होतं ते यामध्ये कढईमध्ये घालून घ्यायचं आहे. तूप छान तापलेलं आहे, आता सतत हलवत छान असं भाजून घेणार आहे, परतून घ्यायचं आहे आपल्याला कढईमध्ये. आता मीडियम गॅसवर मस्त पंधरा ते वीस मिनटं मी छान परतून घेणार आहे आणि एकसारखं टेक्चर येणार आहे याला. आणि अजून याचा कलर आहे अजून थोडासा डार्कसुद्धा येईल आणि छान असा खमंगसुद्धा वास येतो याचा. तर आता बघा आपण मस्त मिक्स करत जातोय तस तसं ते छान असा कलर त्याला येतोय. आता पंधरा ते वीस मिनटं मी छान भाजून घेते. आता बघा पंधरा मिनटानंतर तुम्हाला हे लाडवाचं मिश्रण दाखवते. कलरसुद्धा चेंज झालेला आहे आणि एकसारखं टेक्चरसुद्धा आलेलं आहे बघा, बुंदीसारखं असं छान असं दाणेदार असं तयार झालेलं आहे. याच पद्धतीने तयार झालं पाहिजे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर बघा छान असं लाडवाचं टेक्चर आपलं मस्त तयार झाले बघा, एकसारखं दाणेदार आणि असं मस्त कलरसुद्धा आलेला आहे. कुठलाही कलर न वापरता सुद्धा आपल्या ह्या लाडवाच्या बॅटरला मस्त कलर असा आलेला आहे. अजूनसुद्धा थोडंसं गरम आहे, थोडंसं पाच मिनटं मी थंड करून घेते. तोपर्यंत बघा तुपावरती मस्त मी काजू बदाम छान असे तळून घेतलेले ते यावरती घालून घ्यायचे.
आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. नंतर आपल्याला जो पाक केलेला आहे तो पाक आपण यामध्ये थोडा थोडा घालत जाणार आहे. तर बघा हा पाकसुद्धा थंड झालेला आहे. आता चमचा घ्यायचा आहे आणि अंदाजाने आपल्याला थोडं थोडं करत असा घालत जाणार आहे. डायरेक्ट जर घातला तर तो पातळ होऊ शकतो, म्हणून जसं जसं लागेल तसं तसं आपण मिक्स करत जायचं आहे आणि हा पाक घालत जायचा आहे. बघा छान असं जसं जसं पाहिजे तसं तसं आपण घालत जातोय बघा. आणि लाडवाचं बॅटरसुद्धा अजूनसुद्धा थोडंसं गरम आहे, गरम असलं तर तरी चालेल. बघा परत मी घेते दोन चमचे यामध्ये घालायचे, जसं जसं लागेल तसं तसं आपण घालत जाणार आहे. बघा आधी दोन चमचे घातले, नंतर दोन चमचे, असं चार चमचे आपण इथे पाक आपला घालून झालेला आहे. आणि जसं जसं बघा आता थोडंसं ओ-, ओलसर वाटते तर आपल्याला इथे असं वाटते पाकाची आता गरज नाही आहे, तर लागलं तर आपण अजून थोडंसं घालू. पण बघा ह्याच पद्धतीने झालं पाहिजे, आपल्याला लाडू बांधता आले पाहिजे, ह्या पद्धतीचं हे बॅटर तयार झालं पाहिजे लाडवाचं. तर हे बघा मस्त असं तयार आहे. आता मला तर नाही वाटत याला लागेल. तर आता राहिलेला पाक मी तुम्हाला दाखवते किती राहिलेला आहे. हे बघा इतका पाक राहिलेला आहे, थोडासाच अर्धी वाटी पाक राहिलेला आहे आणि हे बॅटर आपलं एकदम मस्त असं तयार झालेलं आहे. आता याच्यात छान असे लाडू बांधून घेऊ. मी तुम्हाला लाडूसुद्धा बांधून दाखवते. पटपट हे लाडू बांधले जातात. ह्याच पद्धतीने हे आपल्याला सर्व लाडू बांधून घ्यायचे. बघू शकतात हलक्या हाताने मी फक्त वळते आणि मस्त असे झालेले. त्याला मस्त सेप द्यायचा आहे, वरतून बदाम लावायचे. इथे बघा लाडू आपले तयार आहे. तुम्ही इथे गौरी गणपती किंवा रक-, नारळी पौर्णिमेला सुद्धा हे लाडू बनवू शकतात. पुढे आपल्याकडे दिवाळी, दसरा अशा बऱ्याचशा सणाला आपल्याकडे ह्या, हे लाडू तुम्ही घरी ट्राय करू शकतात. आवडल्यास आपल्याकडे आता नवीन फ्युचर आलेलं आहे यूट्यूबचं की तुम्ही जर लाईक जर दिली तर साईडलाच हाईपचं बटन असतं, ते दाबून तुम्ही माझ्या रेसिपीला छान अशी लाईक देऊ शकता. तर रेसिपी आवडली तर घरी नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्याकडे गौरी गणपतीलाही नक्की ट्राय करा. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.